iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
मोखाडा शहरात संविधान दिवस साजरा. पालघर जिल्ह्याच्या मोखाडा तालुक्यात संविधान दिवस साजरा करण्यात आला. जिल्हा परिषद केंद्र शाळा मोखाडा तसेच काही संस्थांनी रॅली काढली. घोषणांच्या माध्यमातून संविधानाचे महत्त्व जनतेला समजविण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 26 नोव्हेंबर 1939 रोजी भारतीय नागरिकांना स्वाभिमानाने जगण्याचे स्वातंत्र्य देणारे संविधान दिले. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे संविधान असून भारतीय नागरिकांनी संविधानाचा अभ्यास करणे गरजेचे आहे. प्रेमबिहारी नारायणराय जादा यांच्या हस्ते लिहिण्यात आलेल्या मूळ संविधानात 395 अनुच्छेद तसेच 1,45,000 शब्द आहेत. मूळ संविधानाचे 22 भाग आणि 8 अनुसूची असून त्यामध्ये जगण्याचे स्वातंत्र्य, बोलण्याचे स्वातंत्र्य, राहण्याचे स्वातंत्र्य, स्त्री पुरुष समानता, धर्मनिरपेक्षता हे सर्व अधिकार भारतीय नागरिकांना देण्यात आले आहे. सामाजिक संस्थांनी व शैक्षणिक क्षेत्रांनी सर्वसामान्य जनतेला संविधानाने दिलेल्या मौलिक अधिकारांची जाण करून दिली व जनजागृती करण्याचे उत्तम कार्य केले. inews28साठी मोखाडा मुख्य प्रतिनिधी अनवर कुरेशी यांची रिपोर्ट.